सांगितलं त्याच्यावर येणार पाणी.
मला सांगा, मोटर जळली का?
ते मला दुपारी सांगितलं मोटर झाली म्हणते.
मग 5 दिवस ह्याच्या आधी का पाणी आलं ना?
हा.
कुठलं पाणी मग बरोबर येणार ना पाणी.
त्याच्या आधी 5 दिवस कसं येणार?
तुमचं तुमचं एकच कॉक इकडे राहिलं, पुन्हा बाकी इकडे राहिले.
पाणी प्रत्येक आयला सुटलंच पाहिजे.
अरे पण सगळ्याला
हा,
सगळ्याला सोडायचं ना.
सोडायची काय गरज होती?
काय एवढं मोठं गाव का? 10 टाके लागते त्याला, 20 लागते त्या.
सगळ्याचा विषयच नाही, पण रात्री पाणी आलं की आपण एक कॉक घेतलंय, सगळं पाणी संपलं.
हा, तुम्ही खरं
आमच्या आईला पाणीच
अरे 5-5
बोलायचं ना मग.
नाही आहे.
मिनिटं पाणी तू सोडायचं, एवढं सोडायचंच नाही पाणी.
आपण पाणी असलेलं
हा.
मग हे बॅरल भरलं कसं आहे?
सोडणार आहे, नसल्या कुठलं सोडणार आहे आम्ही?
मग तू सगळ्या डबल डबल कॉकला सोडतोय
बॅलर भरले तर जागोजाग.
हा, कुठलं बॅनर भरलं सांगितलं?
पाणी.
इकडं आम्ही फोटो काढत आलो इथे.
एक ध्यानात ठेवा, आता त्यांच्याकडे पाणी जेवढं शिल्लक आहे तेवढं पाणी घ्यायला लागलो. या टाकीत पाणी चालू आहे. काय ती पाणी आलं का पहिलं ती कॉक घेऊन राहिलेलं पाणी इकडे सोडणार आहे.
नग, पाणीच सोडायला
ध्यानात ठेवा.
मग
नाही तिकडं पहिलं.
सोडा
कसं म्हणला
आता नाही
विषय नाही, पण त्यानं
बिघडलंय.
सोडायचं.
ज्यानं सांगितले माझी मोटर बिघडली आहे, त्यांनी कटफळच्या लाईनला पाणी ठेवलेलं पाणी मी इकडे
रोजची रोज सगळ्यालाच सोडायला
सगळ्याच बॅरल भरल्या तर आमच्या दलित वस्तीला पाणी नाही मग.
घेतले. आता स्वतःहून मी कॉक फिरवून आलोय स्वतःहून.
हा, पाणीच
पाणी सोडलं
ध्यानात ठेवा.
नाही आमच्या.
पाणी प्रत्येक आईला पाहिजे.
सोडलं नाही.
तर दुसरा माणूस त्यांना सोडा काय नाही, मी स्वतःहून इथनं जाऊन ती
मोटर पाच 7 दिवस पाणी कसं नाही मग?
निदान दिवसा तर सुटायला पाहिजे
कॉक फिरवून माघारी आलोय.
तुम्ही खरं
पाणी.
काय कोण
बोलायचं ना मग. पाणी येत
7-7, 8-8 दिवस पाणी
खरं बोला?
नाही, मोटर जळली
सुटत नाही, मग
ते जशी
येईल चावीला
माणसाने करायचं काय?
सांगते तशी मी सांगणार आहे.
येईल का कशाला म्हणायचं?
माझ्या मनात काय सांगणार आहे तेव्हा?
अरे पुढल्या पुढल्या ऐक, पुढल्या तिकडं ऐक की.
बसा.
हा.
का तुम्हाला पाणी नाही का?
थांब, इकडं ऐक.
तुम्हाला पाणी नाही
बघा चला ड्रम बघा आता, चला आमच्या इथं ड्रम बघा किती
नाही आलं? तसं थांब थांब, फक्त ह्यांचा कॉक राहिला, ह्यांनी बोललेलं मला चालतं, तुमच्याकडे पण नाही
आलं का?
अहो, आमच्या ड्रम बघा की पाणी किती आलंय.
आलं. कुणाचं तुम्हाला पाणी किती आलंय काय मला काय घेणं नाही, फक्त ह्यांचा विषय म्हटलं तर मी बोलू शकतोय.
पाणी चावीला तुम्ही किती येत ती तर बघताय का नाही? घेणं देणं नाही, पाणी पट्टीचं तेवढं घेणं देणं आहे का
आमच्या
बाबा ह्यांना पाणी राहिलं
पाणीच
आईला पाणीच
म्हणू शकतोय
नाही इकडं.
आलं नाही आम्हाला.
मी.
पाणी घेणं देणं तुम्हाला बघायचं नाही, पाणीच नाही.
काय
पाणी आमच्या इकडे सोडून आजचा किती दिवस तुम्ही सोडताय, तुम्हाला
हा.
दिवसाचा विषय काय नाही, पाणी आलं का पाणी येतं ध्यानात ठेवा.
माहित आहे. नाही, दिवसाचा सांगायचा, दिवसाचा सांगा. पाणी
रोजची रोज हे पाणी सुटलं पाहिजे आपल्या आईला.
दुसरं मला काय माहित नसतं. पाणी असलं पाणी.
तुम्ही सोडताय, तुम्ही सांगा सोडून किती दिवस झाले.
अहो तुम्ही ग्रामसेवक सरपंचाला भांडा, मला भांडून का उपयोग?
मग तुम्ही खोटं कशाला बोलताय मग?
मला टाकी जर पाणी असलं तर मी सोडणार आहे. मी कुठलं पाणी आणणार आहे मी?
मग तसं म्हणायचं वा, येईल आता,
हा,
ग्रामसेवकांना
येईल संध्याकाळी.
माझा काय संबंध नाही त्या ध्यानात ठेवा.
या की सरपंचाला बोलवून,
जाग्यावर असतंय ती का ते काम?
माझा काही संबंध नाही.
सरपंचाला बोलवून घ्या.
हा.
तुम्ही सरपंच बोलवा, ग्रामसेवक बोलवा, कोणाला बोलवा तुम्ही, माझा काय संबंध नाही.
मग माझा संबंध नाही म्हणायचं, मला काय पाणी नाही.
मला भांडून का उपयोग आहे तेव्हा?
तुम्ही टायमिंग देता कशाला मग?
तुमच्या सरकार मी आहे ध्यानात ठेवा.
टायमिंग देता कशाला तुम्ही?
मला वर्ण सांगेल तसंच मी करणार आहे. माझा काय संबंध आहे तेव्हा?
तुम्हाला पैसे देत असतील वरनं, खोटं सांग.
कोण म्हणते?
मग तुम्ही टायमिंग कसं देता चुकीचं?
कोण पैसे देते मला?
अरे पाणी कमी आहे म्हणल्यावर थांब 2 मिनिटं ऐक.
हा.
ए,
चुकीचं टायमिंग कसं देता?
हा.
पाणी कमी आहे का नाही?
हम्म
कमी पाणी आहे म्हणल्यावर तुझं काम आहे ना टाकीत थोडं थोडं पाणी सोडा, 2-2 मिनिटं सोड पाणी. नाही सोडायचंच नाही रे सगळ्याला.
दोन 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 मिनिटांनी कोण ऐकतो मला सांगायचं. मी जेवढे जेवढं आहे तेवढं टायमिंग, तेवढं टायमिंग लावून सोडणार पाणी.
अरे तू पाणी सोडायचं नाही. थांब माझा ऐक, तुला एक टाकी दिली का तू पाणी सोडायचं नाही.
नाही सोडणार दुसरा बाप.
तुला एक टाकी न दोन टाकी दिली का तू पाणी सोडायचं नाही गावात.
एक तुला सांगतो, 5 मिनिटं 10 मिनिटं म्हणलं का लगेच बाया मागं शिवाय द्यायला चालू करते त्या ताटीवाल्या, कशाला सोडलं आणि काय झालं का रे?
मग देऊ दे की दिलं तर मला सोडायला सांगितलंय म्हणायचं नाही, सोडत नाही म्हणायचं.
मग मी शिवाय खायला मोकळा आहे का तुमचा? मग जाऊ द्या ना, किती दिवस लागाय तेवढं लागू द्या, काय फरक पडणार आहे?
सगळ्या थोडं थोडं पाणी सुटलंच पाहिजे.
आणि मग एक एक मरतेली की पूर्ण आमच्या पूर्ण दलित वस्तीला पाणी तुम्ही सोडत नाही.
हा,
कुठं पाणी सोडताय?
डायरेक्ट शिवाय देते त्या बाया,
पाणी आहे वा.
मग शिवाय देते ते म्हणून
जी पाणी तिला पाणी
डायरेक्ट शिवाय देते त्या.
दिलाच जास्त सोडायचे
आहे
मग
कोण देत नाही मला दाखवून द्या, मी दाखवून देतो, मी प्रूफ
नवा. ऐका माझा,
अरे पण तू
दाखवतो.
शिव्या.
एका कॉकला दोनदा पाणी सोडल्यावर पाणी शिव्या दे त्याला पाय
हा हा.
हा,
पडते का तुझ्या?
मला मी शिव्या देते म्हणून
कुणाला? मी टायमिंग झाल्यावर बंद करतो, त्याचा विषय नाही मला. मी टायमाच्या आत बी घेत नाही, टायमाच्या बाहेर बी सोडत नाही, ध्यानात ठेवा.
का तर माझ्या शिव्या तुम्हाला लागतील त्या म्हणून.
आणि एखाद्याला पाणी आता मी सोडलंय, ऐका, मी सोडलंय पाणी आणि ती पाणी संपलंय, तर ती कॉक झाल्याशिवाय मी दुसऱ्या कॉकला अजिबात जात नाही, ही बी ध्यानात ठेवा तुम्ही.
मग आपल्या शिव्या सहन होत नाही तर काम सोडून द्यायचं हो.
अजून तुम्ही म्हणता तेवढ्या सोडले तेव्हा संपलं असेल, असलं काय कधी भानगड आपल्याकडं होत नाही.
शिव्या बी तुम्ही भेटा म्हणून इकडे पाणी सोडता, आमच्याकडे पाणी सोडत नाही.
कुणा कोण नाही आले का कुठं? मग ती सांगतोय, पहिल्यांदा पाणी सोडलं, पाणी संपलं, पुन्हा पाणी आल्यानंतर पण ते कॉक दिल्यानंतर पुन्हा अजून पाणी संपलं.
मग पाणी गेलं कुठं?
गेलं कुठं माहिती सोडणारला माहिती आहे, मला माहिती आहे गेलं कुठं.
पाणी डबल गेलं. गेलं कुठं? आलं तर दोनदा आणि गेलं कुठं?
मी आलं तेवढं मी सोडून दिलं. मला कळलं बाबा यात पाणी आपल्या टाकीचं पडत नाही, आता संपलं, हायच पाणी सोडलं.
मग काय चोरलं काय पाणी टाकीतलं कोणी?
पण इथनं कुठं गेलं असलं तर बोला ना तुम्ही, मला काय बोलता तुम्ही?
अहो त्याचा नाही, त्याला बी बरोबर आहे, ते कामगार आहे त्याचा.
मला काय बोलू उपयोग नाही तुमचा.
ह्यानं दोनदा पाणी सोडा, ह्याचा काय संबंध आहे?
कुठला दोनदा?
तू काल पाणी ह्यांना दोनदा सोडलं नाही का?
मी तीच सांगतो तुला, मी सांगतोय तीच.
पण कशासाठी सोडलं पाणी तू?
ह्यांना सोडलं नाही का त्यांना नाही, त्यांचा कोटा पूर्ण झाल्याशिवाय मी सोडत नाही.
काय सांगतोय तू? थांब, मला सांग, ह्यांच्या कॉकला दोनदा पाणी सोडलं का नाही?
हा कुठं?
ह्यांच्या कॉकला, कैलासच्या कॉकला काय सांगतोय?
मग मी तुला तीच सांगतोय, कैलाचा कॉक असणार कुणाचा कॉक असू दे, पाणी आलं, पाणी तर संपलं, तिथनं पुढं त्यांचं पाणी झाल्याशिवाय मी दुसऱ्या कॉकवर कुठल्याच जात नाही.
हा हा हा, आणि मग ह्यांना दोनदा कसं गेलं पाणी?
कुणाला मग सांगतोय का ऐकू दे का तुला?
चल किती कुणाचं काय
ऐकू येतं काय
त्यांना पूर्ण पाणी सोडलं म्हणते
म्हणते?
मी काय म्हणतोय ऐकतो तू?
तर डबल जाऊ ना टिबल जाऊ, त्यांचं पूर्ण झालं पाहिजे. इकडली मेली तर
तसं नाही, पहिल्यांदा सोडून परत सोडलं ना पाणी,
थांबा ए, थांबा ए, थांबा ए, थांब खंडो
मग ते पूर्ण झालं
दोन
ए,
लवकर,
कॉक केलं,
जरा ठेवू
पूर्ण झालं नाही.
मग आम्हाला सोडत कसा नाही पाणी तू एवढं?
तू खंडो ए थांबा. तुमच्या कॉकला किती वेळा मी डबल डबल पाणी दाखव पाणी.
एकदा पण नाही सोड.
नाही नाही थांबा ऐका तुम्ही.
आमच्या कॉकला म्हणल्यावर
पाणी संपलं तुमच्या कॉकला, पाणी संपलं, पुन्हा तुम्हाला डबल दिल्याशिवाय दुसरीकडे कुठे गेलोय का तुम्हाला नाही दिलं असं आहे विषय.
आला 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 म्हणून गागर लावली पाणी.
हा पुन्हा पुन्हा पाणी आल्यावर तुम्हाला दिल्याशिवाय पुढे जातो कुठं? कुणी बी असं सांगायचं की बाबा ह्या माणसानं मला पाणी न देता हे पुढे गेलाय, एवढं तुम्ही मला बोला,
बर
अरे तसं नाही विषय.
ह्याबद्दल मी बोलू शकतो.
इकडं ऐक, इकडं ऐक तू.
आपण हे करत नाही ध्यानात ठेवा, आम्हाला काय करत नाही. तुम्ही मला, तुम्ही बी तेवढं सारखा, ती बी सारखा, ती बी सारखा, ती बी सारखा, मला गाव आपण समान सारखा, मला काय संबंध नाही.
मग तुम्हाला बोलत नाही तुम्ही जावा, तुम्हाला बोलत नाही, पण तुम्ही मग काल मोटर जळले, आज जळले, मग ह्या 5 दिवसाच्या मागं कसं काय पाणी आलं?
मग मला काय सांगणार त्यांनी कधी मोटर.
राजाबाई खंडू सावंत. आम्ही पाण्यासाठी इथं आले.
पियाला पाणी नाही.
आम्हाला प्यायला जित्राबाला कशालाच पाणी नाही.
हा, माणसांना पाणी नाही, पाणी नाही,
आमच्या दलित वस्तीला पाणी नाही. अख्ख्या गावात पाणी सुटतंय. लोणाराचं गाव आहे म्हणून अर्ध्या गावालाच पाणी सुटतंय आणि आमच्या दलित वस्तीलाच पाणी नाही.
पाणी नाही,
शेतकऱ्याच्यात गेला शेतकरी पाणी घेऊ देत नाही. हापशाला गेला हापशाला पाणी नाही.
पाणी नाही.
मग जायचं कुठं? तुम्ही सांगा मला.
जायचं कुठं पाण्याला? जायचं विहिरीला पाणी नाही.
किती दिवसापासून वरड आहे?
आज 10 दिवस झाले पाणी नाही.
किती दिवस झाले?
पाणीच नाही होत, कायमचीच बोंब आहे.
किती महिन्यात सांगा, दिवसात असं काय?
महिन्यात न येतंय 4-5 बाऱ्याच पाणी, नाही तर पाणी 7-7 दिवस 8-8 दिवस पाणीच नसतंय.
हम्म.
पाणी नाही बाबा गावाला आम्हाला. आमची टेंट बिंट तांबराळा सगळी मोकळी आहे ती. दलित वस्तीला पाणी नाही, काय नाही. लोणाऱ्याला पाणी आहे, आम्हाला पाणी नाही. मला येत नाही रे पूर्ण.
एकीकडं तालुक्यात पाणी आलंय म्हणून किंवा मंजूर झालंय म्हणून फटाकड्या वाजवल्या जाते त्या, आणि तुमच्या गावात कसं काय पाणी नाही?
आमच्या वस्तीला पाणी नाही म्हणून आम्ही ओरडतोय, आम्ही उगाच ओरडतोय.
मग तुम्ही ग्रामसेवकाला वगैरे कॉन्टॅक्ट साधला, संपर्क?
येईल पाणी म्हणून 8-10 दिवस वाट बघितली, आज 10 दिवस झालं पाणीच नाही.
सरपंचाशी चर्चा झाली का तुमची?
सरपंच उसाला गेलाय गाव ठेवून.
गावातली माणसं सोडून.
ग्रामपंचायत सदस्य
कोण आहे ते माहीतच नाही, येतच नाही ती तर.
दखलच घेत नाही ती कोण.
जेव्हा आमची जनावर वरडा लागली तेव्हा आम्ही गावात आलो पाण्यासाठी.
बघू शकता किती वेळच्यान पंपिंग मारायला चालू आहे ते पाणी. आजची परिस्थिती आहे बघा, हापसा किती जड जातोय बघा तुम्ही. ग्रामसेवक साहेब आमचे बिलकुल सुद्धा लक्ष देत नाहीत. हे बघा पाणी किती येतंय, झिमझिम झिमझिम. हे असे रात्रीचं बघा पाणी सोडलं जातं. हे आता पलीकडे तुम्ही ट्रॅक्टर भरलेला ती बघू शकता तुम्ही. हे अशी वाईट परिस्थिती आहे. रात्रीचं 1 वाजता सपल्यावर आता काय करायचं, सपल्यावर सपलं बघा, हांडासुद्धा भरत नाही अशी परिस्थिती आहे. आता तुम्ही हे जे हापसा आहे त्याच्या पलीकडे एक ऊसामध्ये मजूर काम करतात लक्ष्मीनगरमधले, तर अतिशय बेकार परिस्थिती आहे. आता हे जाते ते स्वयंपाक करते ते आणि स्वयंपाक करून जेवण करून झोपले की दिवसभर असे थकलेले असते काम करून. रात्रीचं 12, 1, 2, 3 वाजता पाणी सोडलं जातं. ह्या लक्ष्मीनगरसारख्या लोकांची वाईट परिस्थिती आजपर्यंत इतिहासात कधी घडली नाही. अशी भयंकर परिस्थिती ह्या ठिकाणी सध्या चालू आहे आणि ह्याचा न्यायनिवाडा करण्यासाठी वारंवार गव्हर्नमेंटच्या दारात जाऊन गव्हर्नमेंटला विनंती करण्यात येणार आहे की इथून पुढं लक्ष्मीनगरमधल्या लोकांना पाण्याचा जो प्रश्न आहे तो मार्गी लागून त्यांना न्याय दिला पाहिजे. एवढे वारंवार जोपर्यंत काम होत नाही तोपर्यंत मागणी केली जाईल. खूप वाईट गंभीर प्रश्न आहे. फेब्रुवारी महिन्यात अशी परिस्थिती आहे. जवळजवळ मला वाटतं आज 4 तारीख आहे. बघा पाणी आहे का, गेलं का पाणी बघा तुम्ही. हापसा मोकळा चालला, काही कोणाला घेणं देणं नाही. हे असली परिस्थिती आहे बघा, भयंकर परिस्थिती बेकार आहे. एप्रिल महिना, मे महिना, जून, जुलै अशी परिस्थिती पुढं आहे. बघा हे अशी परिस्थिती आहे.